हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी तुम्हाला तुमच्या सगळ्यांसाठी परत एक केकचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज पण ऑर्डर होती, तर या ऑर्डरचे काही मी पैसे घेतले नाही, कारण घरातलाच केक होता. पण म्हटलं तरी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करू. चॉकलेट केक होता, पण बॉयचा म्हणजेच मुलाचा बड्डे होता, तर त्यांना चॉकलेट फ्लेवरचा पाहिजे होता आणि डेकोरेशन तुमच्या आवडीने करा म्हणे. तर म्हटलं मग चांगलंच आहे, आपल्याला आणखीन वेगवेगळे डिझाईन शिकायला भेटतं. तर इथे ना मी स्पॉन्ज बेक करून घेतला आणि स्पॉन्जचा काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण मागच्या एक व्हिडिओमध्ये मी दाखवले तुम्हाला कसं चॉकलेटचा स्पॉन्ज जो आहे तर तो बेक करता म्हणून. तर इथे ना स्पॉन्ज जो आहे तो एकदम छान असा बेक झाला होता, खूप छान त्याला स्पंज पण आला होता. तर इथे ना मी कट करून घेते आहे आणि दोनच लेअर करणार आहे, कारण अर्धा किलोचाच म्हणजे अर्धा किलोला कमी होता हा केक. तर दोनच लेअर करणार आहे मी हा केकच्या. आणि क्रीम तर म्हणजे ना त्याला म्हणजे जास्त उगा तीन चार लेअर करायच्या, मग ते व्यवस्थित जेव्हा आपण केक कट करू ना तेव्हा व्यवस्थित लेअर निघते नाही त्याच्या, त्याच्यामुळं मग दोनच लेअर करणार आहे. आणि शुगर सिरप वगैरे काहीच लावणार नाही, कारण स्पॉन्ज जो आहे ते एकदम परफेक्ट होता आपला. आणि चॉकलेटच्या स्पॉन्जला आहे ना जास्त शुगर सिरप वगैरे चालत नाही, नाही तर मग आहे ना जेव्हा आपण केक कट करतो ना तेव्हा लेयर्स वेग म्हणजे व्यवस्थित येते नाही, क्लीन येते नाही, अगदी त्या केकचं आहे ना असं एकदम गाळं झाल्यासारखं होऊन जातं आणि व्यवस्थित पीस किंवा मग असे कट होत नाही. तर त्याच्यामुळं मी शुगर सिरप वगैरे काहीच लावलं नाही. डायरेक्ट विप विप क्रीम जी होती ना ती विप करून घेतली होती मी. आणि आता डायरेक्ट आहे ना पायपिंग बॅगच्या मदतीनेच हे करणार आहे मी, कारण की ना अजून काही मला व्यवस्थित एवढं जमत नाही, त्याच्यामुळं मी ना पायपिंग बॅगनेच घेते. त्याने ना एक म्हणजे एक सारखी क्रीम लागते आणि लवकर होतं त्याच्यामुळं मग, आणि थोडेसे व्यवस्थित पण दिसतं, त्याच्यामुळं मग डायरेक्ट पायपिंग बॅगमध्ये घेऊन मी अप्लाय करत असते क्रीम. तर इथे ना जी क्रीम आहे ना तर ती मी व्यवस्थित लावून घेतली आहे. आणि याच्यामध्ये ना आता ते म्हणे चॉको चिप्स टाका, पण माझ्याकडे चॉको चिप्स नव्हते, मग म्हटलं डार्क कंपाऊंड आहे तीच थोडीशी ना मी ना जी आपली बारीक किसणी असते ना तर तिच्यावर किसून चॉकलेटचा असा भुगा करून टाकला होता, म्हणजे मग व्यवस्थित मध्ये क्रंच येईल थोडासा. तर या किसणीने काय व्यवस्थित किसत नव्हतं, मग मी दुसऱ्या किसणीने किसून मग त्याच्यावरती व्यवस्थित असा सगळे कॅडबरी जी आहे ती टाकून घेतली होती. जास्त काही टाकलेली नव्हती, कारण की जास्त पण गोड म्हणजे नको होता, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी शुगर सिरपही नव्हतं लावलं, कारण त्यांना जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळे मग ते बोलले होते की थोडासा गोड नाही झाला तरी चालेल, म्हणजे एकदम हे करा. त्याच्यामुळं मग म्हटलं नकोच जास्त कॅडबरी पण टाकायला, तर मग त्याच्यामुळे मी अगदी थोडीशी कॅडबरी त्याच्यामध्ये किसून टाकली होती.
त्यानंतर दुसरी लेअर जी आहे ती ठेवलेली आहे मी. आणि इथे मध्ये जे दोन्ही लेयर्समध्ये जो गॅप आला होता ना तिथे ना मी व्हिप क्रीम लावून ते भरून घेतली ती जागा. आणि त्यानंतर मग वरून पण सगळीकडून व्हिप क्रीम लावून घेतली फिनिशिंग फायनल फिनिशिंग करण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, मी ना फायनल आयसिंग जे आहे ती फिनिशिंग पण करून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि ना इथे ना मी जे कपड्यांमध्ये सफेद कागद येतो ना तर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि त्यानेच फिनिशिंग करते, कारण त्याने मला सोपी म्हणजे सोपी वाटते. आणि खूप छान तुम्ही बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे. अगोदर माझ्या केकची ना अशी फिनिशिंग येतच नव्हती, एक साईडला आहे ना कायम केक जो आहे तो एक साईडला थोडासा असा खालीच राहून जायचा. तर पण आता आहे ना प्रॅक्टिस करून करून व्यवस्थित यायला पण लागलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान अशी फिनिशिंग पण आली आहे. तर आता मी थोड्या वेळ ना हा केक फ्रीजमध्ये ठेवला होता आणि आता मी ना याच्यावर डेकोरेशन किंवा डिझाईन काढायला घेतलं आहे. तर मी ना आता घरात म्हणजे बहिणीच्या जिथं न्यायचा आहे केक, त्याच्यामुळं मग म्हटलं थोडीशी एक्सपेरिमेंट पण करून बघू डिझाईनचा. तर इथे ना मी या नोझलचं ना या नोझलवर नेमकी नंबर नाही तर सांगितलं असतं कोणतं नोझल होतं. तर या नोझलनी ना फुलं काढायला घेतले होते, पण त्यांनी काही व्यवस्थित येत नव्हते. मग जसे जमले तसे त्या नोझलनी मी डेकोरेशन करून घेतलं. आणि बेबी बॉयचा होता त्याच्यामुळं मग तर त्याच्यामुळे त्यांचा आवडती कलरचं थोडंसं आपण डेकोरेशन करू म्हटलं. आता मुलगी जर असली तर मग पिंक करतो तसं म्हटलं, मग मुलांचा आवडती कलर थोडासा त्याच्यावरती त्याची थोडीशी डिझाईन काढू म्हणून मग थोडीशी त दोन कलरमध्ये मी डिझाईन काढायचं ठरवलं, कारण म्हटलं डोळ्याला एकदम असं ॲट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे त्याच्यामुळं. तर मग इथे मी काही फुलं जे आहे ना ते ना डायरेक्ट म्हणजे फक्त क्रीममध्ये काढले, बाकीचे कलर थोडासा कलर मिक्स करून त्या कलरने थोडीशी डिझाईन आणखीन काढली आणि खालून थोडीशी परत क्रीम जी आहे ती खालून केकला डॉट डॉट दिले आणि ती प्लेन करून घेतली, म्हणजे थोडंसं आणखीन छान दिसेल म्हणून. तर जास्त काही म्हणजे आणखीन अजून मला अजून डिझाईन वगैरे काही जमत नाही, पण मी असेच प्रॅक्टिस करत राहते आणि माझी माझी मला भरपूर बदल जो आहे तो दिसतोय. आता तुम्हाला दिसला आहे की नाही ते काय माहीत, मला माहीत नाही, नक्की कमेंट करून सांगा की आजचा केक कसा होता आणि चांगला वाटला का तुम्हाला बघायला. म्हणून आता चवीचं तर काही विचारता येणार नाही. तर तर इथे ना मी खालून पण थोडीशी क्रीम लावून घेतली आणि व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं. आणि ना उन्हाळ्यामुळे आणि ना का बरं काय माहिती घरामध्ये इतक्या माशा होत्या, तर काय माहीत तुमच्या इथं आहे की नाही ते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि त्याच्यामुळे मी फॅन पण लावला होता, पण तरी ते ना गोडच्या याने का काय काय माहिती सारख्या माशा यायच्यात, खूप लक्षपूर्वक काम करावं लागत होतं. तर इथे ना म्हणजे अजून काही मला म्हणजे एवढी डिझाईन वगैरे जमत नाही, पण मी असेच घरचे जर जवळपासचे जर केक असले ना मग त्याच्यावर असे डिझाईनचा थोडासा प्रयत्न करत असते. म्हणजे मग कसं चुकलं बी थोडंसं तर आपल्या घरांमध्येच समजून घेतात. तसं दुसरा ऑर्डरचा जर केक असला ना तर मग पुढच्या वेळा ते ऑर्डर द्यायला थोडीशी कानकूच करतात. त्याच्यामुळं मग ऑर्डरचा जर केक असला ना जे म्हणजे मला जे परफेक्ट डिझाईन जमते किंवा जी चांगली वाटेल ना तर मी तीच डे डेकोरेशन किंवा मग तीच डिझाईन काढत असते, त्याच्यावर काही एक्सपेरिमेंट करत नाही. तर इथे ना मग आता खूप जागा रिकामी होती. अगोदर वाटलं म्हटलं चॉकलेटचा गनाश टाकू आपण, पण टाईम पण खूप होत होता. तर त्याच्यामुळं मग डायरेक्ट मी दीदीला फोन केला होता, तर ती बोलली की फक्त हॅपी बर्थडे टाक आणि त्याचं नाव लिही म्हणून. तर मग मी फक्त हॅपी बर्थडे बिट्टू असंच लिहिलं होतं, बाकीचं आहे ना काही जास्त हे केलं नाही. त्यानंतर मग जे शुगर बॉल्स असतात ना गोल्डन आणि व्हाईट कलरचे होते, तर त्यांनीच थोडंसं आहे ना डेकोरेशन करायचं ठरवलं. आणि त्या बॉल्सने ना खूप छान लुक पण आला होता आणि एकदमच केकचा जो लुक होता ना तोच बदलून गेला होता. तर इथे ना बर्थडेची स्पेलिंग लिहायला थोडीशी जागा कमी पडली होती, तर मी थोडंसं तिथेच असं ॲडजस्ट करून दिलं लिहून. आणि त्याच्यानंतर खाली बिट्टू नाव लिहिलं. आता जर ऑर्डरचा केक असता ना तर मी स डायरेक्ट एच बी आणि डी लिहून टाकलं असं डायरेक्ट सोपं, पण म्हटलं इथं लिहू डायरेक्ट, कारण जागा भरपूर होती रिकामी, तर त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर थोडेसे शुगर्स बॉल जे असते छोटे साईजचे तर ते टाकले खाली, जेणेकरून थोडेसे आणखीन कलरफुल आणि दिसायला व्यवस्थित दिसलं पाहिजे. आजकालच्या याच्यात कसं आहे म्हणजे मध्ये केक चवीला भलेही चांगला नसला तरी चालेल, पण डोळ्याला वरून चांगला दिसला पाहिजे. जाऊ दे ते सगळं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा आजचा केक कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला आता इथपर्यंत व्हिडिओ जर बघ बघितला आहे तुम्ही तर नक्की चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो शेअरसुद्धा करा. पुढचा व्हिडिओ जी नोटिफिकेशन जी आहे ती लवकर तुम्हाला भेटेल. तर चला भेटूया पुढच्या एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.